नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी इथे आज बनवणार आहे हरभऱ्याची हिरवी पालेभाजी आणि भाकरी. त्यासाठी बघा मी इथे भाजी एकदम बारीक बारीक असे आपण जे हरभरा पेरलेलं असते ना त्याचे असे शेंडे शेंडे खुडून आणलेले आहेत. आता आपण ही मोकळी सुकी हिरवी भाजी बनवायला घेणार आहोत. इथे मी आता भाजी बनवण्यासाठी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये मी एक पळी तेल टाकून घेतलेले आहे. आता यामध्ये मी जिरं मोहरी देखील टाकून घेणार आहे. आता इथे जिरं मोहरी छान तडतडवून घ्यायची आहे. इथं आपली जिरं मोहरी छान अशी तडतडलेली आहे. इथे मी आता 2-4 मिरच्या एकदम खमंग अशा भाजून लसूण टाकून मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे. आणि आता मी याला इथे परत असं तेलामध्ये परतवून घेणार आहे. इकडे बघा, मी पहिले देखील याला भाजून परतवून घेतलं होतं आणि परत एकदा मी ठेसा परतवून घेतलेला आहे फोडणीमध्ये. आता ही सर्व भाजी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. सर्व भाजी आता इथे आपल्याला फोडणीमध्ये मिक्स करून अशीच वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. इथे आपल्याला झाकण ठेवून भाजी वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. इथं बऱ्यापैकी आपली भाजी वाफवलेली आहे बघा इथे. आता आपल्याला या भाजीमध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. फोडणी घातल्या घातल्या आपल्याला भाजीमध्ये मीठ टाकायचं नाही आहे आणि इथे ठेच्यात मीठ घातलेलं असल्यामुळं आपण थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत. आणि परत आता आपल्याला याला वाफेवरती 5 ते 7 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण झाकून ठेवूयात. एकीकडे आता आपण भाजी शिजत घातलेली आहे, आता दुसरीकडे आपण भाकरी वळून घेऊयात. इथे बघा मी स्वच्छ चाळून असं भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण थोडं थोडं पाणी घालत मळून मळून घ्यायचं आहे. मळून मळून याचा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा. इथे आता मी ज्वारीच्या पिठाचा गोळा मळून मळून घेतला आहे. आता आपल्याला छोटी मोठी जशी हवी आहे तशी भाकर वळण्यासाठी छोटासा गोळा तोडून घ्यायचा आहे. इथे बघा, मला हवा त्या आकाराचा मी गोळा तोडून घेतलेला आहे. आता थोडंसं खाली कोरडं पीठ टाकून भाकर थापून घेते.
इथे आपली गोल गुटगुटीत अशी भाकर थापून तयार झालेली आहे. आता आपण हिला भाजून घेऊयात. इथे भाकर भाजण्यासाठी गॅसवरती तवा ठेवून घेतलेला आहे. हे एकदम कडकडीत असा गरम झालेला आहे. आता ही भाकर मी अशी हातावरती घेतलेली आहे आणि ती तव्यावर टाकून भाजून घेणार आहे. आता ही भाकर भाजण्या अगोदर आपल्याला याच्यावरती असं पाणी लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूंनी पाणी लावून आपल्याला आलटवून पलटवून भाकर खमंग अशी भाजून घ्यायची. इथे आलटवून पलटवून आपण एकदम खमंग अशी भाकर भाजून घेतलेली आहे. बघा, भाकर भाजून आपली तयार आहे. इथे आता भाजी आपली शिजून तयार झालेली आहे. इकडे बघा, हे बघा, आता आपण ही भाजी भाकरीसोबत वाढून घेणार आहोत. इथे बघा, आता आपली भाजी आणि भाकरी बनवून तयार आहे. यावरती मी एक बुक्की मारलेला कांदा. असा पदार्थ खायला कोणाकोणाला आवडतो नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.